ठेकेदाराचा निष्काळजीपणा दोन तरुणांच्या जीवावर. धुळे सुरत महामार्गावर भीषण अपघात. धुळे सुरत महामार्गावर सुरू असलेल्या रस्ता कामात ठेकेदाराने सूचना फलक आणि बॅरिकेड्स न लावल्यामुळे सोमवारी भीषण अपघात झालाय. अंदाज न आल्याने एक दुचाकी थेट रस्त्यावरील रोलरवर आदळली. या दुर्घटनेत अमित जयंत गावित आणि अक्षय अशोक वसावे या दोन तरुणांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला, तर तनिष संदीप वसावे हा युवक गंभीर जखमी झालाय. घटनेची माहिती मिळताच नाणीजधाम रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांनी देवदूतासारखी तत्परता दाखवत घटनास्थळी धाव घेतली आणि जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल केले. मात्र ठेकेदाराच्या प्राणघातक हलगर्जीपणामुळे दोन निष्पाप युवकांना आपला जीव गमवावा लागला. या प्रकरणाचा पुढील तपास विसरवाडी पोलीस करीत आहेत. सम्राट V7 न्यूजसाठी प्रतिनिधी शैला गावित यांचा रिपोर्ट.
धुळे ते सुरत हा महामार्ग म्हात्रे या कंपनीकडे दिलेला आहे आणि त्यांचं काम हे 4-5 वर्षापासून कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे त्यांना. रोडाचे काम हे त्यांनी व्यवस्थित केलेलं नाही. सर्वीकडे खड्डे आणि खड्डे, दोन्ही साईडला खड्ड्यांचं जास्त प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यामुळे वर्षानुवर्षे दरवर्षी ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढलेलं आहे. आणि आज दिनांक 29 डिसेंबर या दिवशी आमच्या गावातील एका लहान पोराचा, म्हणजे 18-19 वर्षाचा, 18-20 वर्षाचा पोरगाने जीव गमावलेला आहे. त्यामुळे त्याला जबाबदार कोण असणार? म्हात्रे कंपनी की शासन जिम्मेदार असणार? त्यामुळे त्या जीवाला कम्पेन्सेशन म्हणून म्हात्रे किंवा शासनाकडून कम्पेन्सेशन मिळावे ही शासनाला विनंती.
इथे रोलर काम करताना रस्त्यावरती रिवर्स मारताना सामनेवाल्याला माहिती नाही पडलं, त्याच्यामुळे अपघात झाला या मुलाचा. आता तो रोलर चालू असताना त्याला लक्ष द्यायला पाहिजे होतं, बॅरिकेड नाही होता, असं काम चालू होतं खड्ड्यांचं, खड्डे तुकडे तुकड्यात कामं करत आहे लोक. असं किती वर्षापासून चालू आहे म्हात्रे कंपनीचं कामं, तर असे खड्ड्या खड्ड्यांमध्ये किती जीव गेले लोकांचे, लक्ष द्यायला पाहिजे त्यांनी. हां, असं किती वेळ हे होत राहील? परत एका बाजूने ट्रॅफिक जातो, मग ड्रायव्हर सारखे चालतात का? दोघं कडून चालता, मग त्या अंदाज येत नाही ना, नवीन मुलं असतं याला.